मी जर आधी अगोदरच निवेदन देऊन ह्यांना माहिती बी होतं की मी आत्मदहन करणार आहे, तरी त्यांनी माझे ज्वलनशील पदार्थ जप्त केले होते, सगळं झालं होतं. एस पी साहेबांशी बी बोलत आपण मग तर माझं समाधान झालं नव्हतं त्या बोलण्यावर. आता मी माझी चौथी भेट होती एस पी साहेबांसोबत, तरी मला प्रयत्न करतोच हा शब्द होता. मग माझ्या मनात अजून बसलं की अजून आपण परत गेलात तर हेच होणार, प्रकरण दाबल्याच जाणार. मग नेमकं करावं तर काय, आपलं आयुष्य तरी संपावा आणि ह्या केसचा उलगडा तरी बंद होईल असं वाटलं. म्हणून मी हे हे पाऊल टोकाचं उचललं आणि त्यावरच अजून माझ्यावर गुन्हा ह्यांनी दाखल केला. म्हणजे न्याय मागाय गेल्यास गुन्हा दाखल करणं हे पीडित कुटुंबाला अजून परेशान करणं हे जर प्रशासनाला वाटत असेल तर ते त्यांच्या पद्धतीनं ते करत आहेत. पण ह्यांनी माझ्यावर शंभर गुन्हे दाखल केले, शेवट माझं एन्काउंटर केलं तरी मी न्यायापासून मागे हटणार नाही. यांनी त्यांनी हे करून घ्यावं, लक्षात घ्यावं. म्हणजे परळी पोलीस ज्यावेळेस सानप सर होते ह्या केसमध्ये, पहिले पी आय होते सानप सर, तर त्यांनी तपास करत होते, सायबर लावून त्यांनी सगळे डिटेक्ट केले ते आरोपी. तर त्यांना आरोपीला ते मग आम्हाला सांगितलं की आठ दिवसात आम्ही आरोपी पकडतो सानप सरांनी, पण आरोपी पकडले नाही. ते डायरेक्ट म्हणले संभाजीनगरला गुन्हा दाखल करा तुम्ही. मग आमचा संभाजीनगरला पण गुन्हा दाखल आहे त्यावेळेस, आणि पुन्हा बदली होऊन गेले. तर मग माझ्या भावाने विचारलं, सर असं कसं, तुम्ही असं का केलं? तर म्हणले सतीश तू ओळखून घे, म्हणले काय झालं. त्यांना त्यांनी सांगितलं. पण जेव्हा नवनीत कावत सर नवीन आले इथं बीडमध्ये, त्यावेळेस मी त्यांना भेटायला आले, त्यावेळेस त्यांनी मला व्हिजिटला पाठवलं होतं परळीला. त्यावेळेस चोरमुले सर पण तिथं होते, डीवायजी चोरमुले सर बी अंबाजोगाईचे. त्यांच्या देखत यलमाटे जे कॉन्स्टेबल आहेत त्यांनी त्यांच्या समोर माझ्या देखत सांगितलं, बंगल्याहून फोन आला म्हणून आपण तपास थांबविला आहे. बंगला कुणाचा आहे? बंगला धनंजय मुंडे साहेबांचा आहे परळीमध्ये, आणि त्यांचा सगळा कारभार वाल्मिक कराड यांना सांभाळत होता होते. मग फोन कुणाचा गेला? मग सानप साहेबांचे सी डी आर तपासले पाहिजे तर, आणि कोणाकोणाचे फोन केले, काय झाले, मग एस पी सरांनी चौकशी केली पाहिजे आणि आरोपीला अटक केलं पाहिजे. त्या आरोपीबद्दल काय कल्पना आहे ते आम्हाला मुंडे साहेबांना माहित नाही. पण मुंडे साहेबांकडे आम्ही माझे वडील तीन वेळेस गेले, पण मुंडे साहेब बी साहेबांनी बी एस पी सर तेव्हा ठाकूर सर होते, त्यांना फोन केला होता की हे आपले जवळचे आहेत, यांचे आरोपी काढा, तात्काळ आरोपी काढा म्हणून. पण नंतर काय झालं, काहीच नाही, सगळं प्रकरण असं दाबल्या गेलं. ज्यावेळेस कावत सर नवीन आले, मी दोन वेळेस तिथं अजून पोलीस स्टेशनला गेले, नवीन पी आय आले होते, नाचन म्हणून नाचन म्हणून पी आय होते, तर ते तर म्हणले कलमा बदलला, न्यायच भेटू शकत नाही. मग तर मी निरागस झाले. पुन्हा जेव्हा एस पी सर आले तेव्हा एस पी सरांना भेटायला आले. एस पी सरांनी सांगितलं, ताई मी आता नवीन आहे, मला अभ्यास करण्याची गरज आहे बीडची.
तर तुम्ही काय करा, परत जाऊन व्हिजिट द्या. त्यावेळेस मला कॉन्स्टेबलांनी सांगितलं होतं की बंगल्याहून फोन आला, तपास थांबविला. मग मी म्हणलं बंगला कोणाचा, ह्यांचाच. हो का कारभार करून सांगून तो वाल्मिक कराड. मग ह्यांनीच फोन केले, ह्यांच्याच हस्ते माझा पती मारलेला गेला आहे. मग मी डायरेक्ट मी एकच म्हणत आहे, त्यांच्याकडूनच मला ते सांगण्यात आलं आहे प्रशासनाकडून की बंगल्याहून फोन आला आणि तपास थांबविला. मी कुणाच्या सांगण्याहून नाही ना, काहीच नाही. अं, बजरंग बाप्पा जे आपले खासदार आहेत बीडचे, त्यांनी मला म्हणले आहेत की मी ताई सख्या भावापेक्षा तुझ्यासोबत राहील आणि मी आज एस पी सरांची आणि जिल्हाधिकारी साहेबांची म्हणजे कलेक्टर साहेबांची भेट घेऊन आम्ही तात्काळ आरोपींना अटक करायला सांगू असं बोलले आहे. एवढंच माझं पाऊल आहे की आपल्या सगळे लोकप्रतिनिधी आहेत, धनंजय मुंडे साहेब असतील, पंकजाताई असतील किंवा जितेंद्र आव्हाड साहेब असतील, जेवढे आपले आमदार खासदार आहेत, सुरेश धसांना असतील, सुप्रियाताई असतील, सगळे जेवढे संदीप क्षीरसागर भैया असतील, सगळ्याला सगळे बजरंग बाप्पा, पुन्हा आपले समाज सुधारक जरांगे दादा, पुन्हा ओबीसी नेते आहेत आपले हाके हाके सर, त्यांना सगळ्यांना माझं आव्हान आहे की सर मला आरोपी आरोपींना अटक करण्यात मदत करा आणि जेव्हा जेव्हा मला काही गरज पडेल तेव्हा मला सख्या भावासारखे पाठीमागे राहा, एवढीच माझी विनंती आहे.